तर नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, दशम हिंदकेसरी बकासूर, काल बकासूरची सेमीलाच हार झाली, हे बघितलं तुम्ही. तर मित्रांनो, बकासूर आता कोणत्या मैदानात येणार आहे, तर नक्कीच आपण ते या व्हिडिओच्या माध्यमातून बघूयात बकासूर आता कोणत्या का मैदानात येणार आहे. तर मित्रांनो, बकासूर हा वीस तारखेला पळणार आहे. वडकी या ठिकाणी जे मैदान होणार आहे दोन लाखाचं, त्या मैदानात बकासूर नक्की पळणार आहे. पण त्याचा पायरा कोणासोबत आहे त्याची मी व्हिडिओ सेपरेट टाकेन, अं, कारण पायरा अजून ठरलेला नाही आहे. पण नक्कीच मी त्याची एक व्हिडिओ टाकेन आणि फिक्स पायरा असणार आहे. आणि मित्रांनो, नक्की काल बकासूर सेमीला हरला, काय नेमकं झालं असेल हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि मित्रांनो, बकासूर बकासूर डोपिंग टेस्ट केली तर बकासूरवर काय फरक पडेल का, तर काय म्हणाले मोहित शेठ धुमाल हे बघूयात. तर मित्रांनो, बकासूर हा स्वतःच्या ताकदीवर आणि स्वतःच्या अं, जिद्दीवर पळणारा बैल आहे. तर मित्रांनो, त्यातला डोपिंग टेस्ट डोपिंग टेस्टने त्याला काय फरक पडणार नाही, हे स्वतः वैयक्तिक अं, मोहित शेठ धुमाळ यांच्या मुलाखतीत त्यांनी सांगितलं की डोपिंग टेस्टचा आणि बकासूरला काही फरक पडणार नाही. तर नक्कीच मित्रांनो, बघायला आनंद होईल. तर अं, काल झालेला पराभव पराभवाचा बदला नक्कीच बकासूर पुढल्या मैदानात घेईल का नाही हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा, कारण जेणेकरून मी नवीन नवीन व्हिडिओ टाकत तेव तेवढे तुमच्याजवळ लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.